जिथं वरातीत नाचणारी पोरं आहेत ना, त्याच महाराष्ट्रात जोगबाबाच्या संस्थेमध्ये शेंडी ठेवून धोतर घालून कीर्तनाचं शिक्षण घेणारी, संप्रदायाचं वैभव वाढवणारी सुद्धा पोरं आहेत. तोच महाराष्ट्र आहे माझा. जिथं वरातीत नाचणारी पोरं आहेत, त्याच महाराष्ट्रात स्वतःच्या कष्टावर आईबापाला थाटात सांभाळणारी पोरं आहेत. जिथं धर्माची अवहेलना करणारी पोरं आहेत, त्याच महाराष्ट्रात धर्मासाठी जीव पणाला लावणारी पोरं आहेत. अरे लय चांगली आहेत रे, दोन चार वाईट आहेत, पण कसं बापू एक होतो पण भोगावं सगळ्याला लागतं. कळलं त्यालाच कळलं महाराज बरं का. पण आयुष्यात विनंती एवढीच आहे, सगळे एका लाईनीत नेऊन बसू नका. खूप खूप तरुण महाराज या व्यासपीठावर सामर्थ्याने सांगेल, गेलेल्या पिढीपेक्षा 10 पिढीनं जास्त हुशार पोरं आहेत या महाराष्ट्रात. फक्त यांनी थोडंसं ग्रंथाकडे, परमार्थाकडे, थोडं इतिहासाकडे लक्ष दिलं पाहिजे, सामर्थ्याने उभं राहिलं पाहिजे बरं का पोरांनो. गाव आपली, माती आपली, संस्कृती आपलं, ज्ञान आपलं, परंपरा आपली. अरे आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी देह पणाला लावला, अरे आपल्या मावळ्यांनी आपल्यासाठी देह पणाला लावला, आपल्या आईबापांना आपल्या सुखासाठी त्यांचं सुख त्यागलं. त्या मातीमध्ये आपलं साम्राज्य असणं हे आपलं कर्तव्य आहे. कुणाच्या बापाची जागीर नाही, त्यामुळे साम्राज्य निर्माण करायचं. कुठलंही काम छोटं नसतं रे, दुनिया झुकती है, झुकाने वाला स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे. 10 रुपये पण कष्टाचे, क्वार्टरीसाठी आणि कोंबडीसाठी साहेब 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 हा बेकार धंदा बंद करा आधी. तळवे चाटता का साहेबाचे? होय रे, डीपीला साहेब, फोटोला साहेब, प्रोफाईलला साहेब. हा अरे ज्या आईनं फाटक्या पदरावर आयुष्यभर तुझ्या घराची चूल फुकली, तिचा वाढदिवस तुला माहीत नाही, पण ज्या साहेबानं तुझ्यासाठी काहीच केलं नाही त्याचा वाढदिवस यायच्या अगोदर महिन्यापासून स्टेटस ठेवतो, म्हणजे पात्रता काय जरा विचार कर ना तुझी. आ का ग पोरींनो, आयुष्यभर कधी आईकडे बघितलंच नाही का? प्रेमासाठी आईबापाच्या नावाला कलंक लागावा हा महाराष्ट्र आपला नाही ग. अगं काय ताकद आहे माया आपल्या आईत. माझी आई आहे म्हणून मी इथं उभा आहे महाराज, कौतुक आहे मला माझ्या आईचं. अगं साध्या दिसतात पण यांच्यासारखं डोकं कोणात नाही. The woman is an ideal manager. सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे. मोठ्यातला मोठा उद्योजक सांगतो, जे आजपर्यंत मी करू शकत नाही ती रोजची गृहिणी आपल्या घरामध्ये दररोज करते, म्हणून तिचा संसार सामर्थ्याने चालतो महाराज. ती बाई नसेल तर काय संसार चालतो दादा? बिना बाईचा संसार कुणाला माहीत असेल तर बघा. अहो घरातली बायको मरावी, त्या नवऱ्याचे हाल बघावे, त्या लेकराबाळांचे हाल बघावे, त्या बाईवर संसार आहे दादा. अरे कौतुक आहे मला माझ्या आईचं. आजही माझी माय साबण संपल्यावर फेकत नाही, जुन्या साबणाची चिपळी नव्या साबणाला लावती का तर तेवढेच एक आंघोळ होईल. काय मॅनेजमेंट आहे माझ्या आईचं. आजही माझी म्हातारी आजी लुगडं फाटल्यावर फेकीत नाही, गोदडी शिवती. रोज 4 लुगडी येते तिच्या नातीला, पण फेकीत बिलकुल नाही. माझ्या आईला, माझ्या आजीला मी 7 स्टार हॉटेलला नेलं दादा, 7 स्टार, 5000 रुपयाचं कपभर आईस्क्रीम खाऊ घातलं. म्हाताऱ्यांनी त्याला तर नावं ठेवलेच, पण चमचे घरी घेऊन आल्या, म्हणले पैसे फिटले पाहिजे.
It is not a middle class, it is high class. कारण माझ्या आईला त्या प्रत्येक रुपयाची जाण आहे, कारण तिनं त्या रुपयासाठी तिचा घाम गाळलाय, तिच्या नवऱ्याचं रक्त त्या मातीमध्ये सांडलंय. त्या जाणीवेमुळं आज तिचं लेकरू महाराष्ट्रात उभं आहे. ताकद आहे रे पोरींनो, लय ताकद आहे. कधीतरी आईकडे बघत जा, लय अभ्यास अभ्यास आईच्या तोंडाकडे बघत जा कधीतरी. आपण काय अभ्यास करतो आपल्या जीवाला चांगलं माहिती आहे की नाही? हसल्या म्हणजे कळलं. थोडं पायावर उभं राहा, बास झाला आता. बरं का पोरांनो, गावातल्या पानाच्या टपरीपासून शहरातल्या सोन्याच्या दुकानापर्यंत सगळं शेतकऱ्याच्या पोराचं पाहिजे, कारण महाराष्ट्र शेतकऱ्याचा आहे. इथं कपड्याची दुकानं मोठ्यांची इथं, घड्या घालाय शेतकऱ्याची पोरं इथं. इथं सोन्याची दुकानं त्यांची इथं, आणि आमची सोनं द्यायला आहेत. किराणा दुकानं दुसऱ्यांचे येतं, पुड्या बांधाय आमची इथं. भिकारी नाही आपण, राजाची लेकरं आहेत. 2 लाख पायदळ, 1 लाख घोडदळ आहे स्वराज्याचं. 260 पेक्षा जास्त किल्ले, 40 वर्षाच्या आत 10 पटीनं जास्त सैन्य शत्रूचं, तरी त्यांच्या नाकावर टिचून हस्तगत केले. हा इतिहास आहे स्वराज्याचा. त्या पूर्वजांना जपणारी लेकरं आहेत आपण. अरे कमीपणाचा मोठेपणा आपण नाही करायचं तर कुणी करायचं? हा, कमीपणाचा मोठेपणा करता आला पाहिजे, विकनेसला स्ट्रेंथ बनवता आली पाहिजे, कमी पैशातून व्यापार मोठा करता आला पाहिजे. डोकं वापरीत जा जरा. बास झाला आता भामटेपणानं जगायचं. जरा उभा राहा जरा, बास करा, खूप झालं. इकडं बघ तिकडं बघ, बास रे दाद्या, आयुष्य अर्ध गेलं याच्यात. आता आता उभा राहा पोरींनो, बास झाला, आता उभ्या राहा, स्वतःच्या पायावर उभा राहा, सामर्थ्यानं जगा, आई बापाचं नाव मोठं करा. रात्री बेरात्री कधीतरी उठा, बापाच्या अंथरुणाजवळ जा, झिजलेले पाय सुरकुत्या चेहऱ्याला बघा, बघा बापाचा चेहरा आणि चरणाला हात लावून शपथ घ्या, आयुष्य ठेंगणं पडेल इतकी प्रगती करेल, अगं आकाश ठेंगणं पडेल इतकं यश मिळवेल, पण तुमच्या नावाला कलंक लागेल असं जिंदगीत कधी वागणार नाही. एवढं वचन बाबा तुम्हाला देत. आयुष्यात काही नको, काय पाहिजे अजून? आणि काय प्रेम आणि काय ग, काही नसतं मायबाप जगात, काही खरं नसतं, बिलकुल नाही. विषयाकडे या, थोडंसं पाया पडून सांगते, तुमच्या जगाच्या मालकावर प्रेम करा. आपण भगवंतावर प्रेम करणं यात काही नवल नाही, भगवंतांना आपल्यावर प्रेम करणं यासारखी नवलाची दुसरी गोष्ट नाही. जगाच्या मालकांना आपल्यावर प्रेम करावं, इतकं चांगलं वागणं असावं, इतकं हिताला कळावं, इतकं भलं आपल्याला समजावं. या, अरे आमच्या वर्गात एक पोरग आहे, मी लॉच्या सेकंड इयरला आहे. आमच्या वर्गात एक पोरग आहे, सरांनी त्याला उभं केलं आणि उत्तर विचारलं. उत्तर देताना आम्हाला कळलं ती बोबडे. अख्खा वर्ग हसला, सरही हसले. सर म्हणले, मूर्खच का तू, लॉला ऍडमिशन घेतलंय, तू वकिली कशी करणार? तो म्हणला, थल थतलं बोलू नका. कुठलं बोलू? थतलं नाही तर कसलं बोलू? अरे मूर्खा, तुझे शब्द स्पष्ट नाही, तुझं वक्तृत्व प्रबळ नाही, तुला शब्दांवर धमक नाही, तुझे स्पष्ट उच्चार नाहीत, लोकांना तुझं कळणार नाही, तू वकिली लढणार कशी? तर म्हणला, थल कती बी ललल, कती ललल, कती बी कती ललल. सर्व सर मला माझं नाही, तुझं हसू बघून हसू येईल. सर म्हणलं ते वकील व्हायचं सोड, हे 20 रामायणाचे ग्रंथ घे, पुढच्या लेक्चर पर्यंत यातले 5 जरी विकले ना पट्ट्या, मास्तर नोकरी सोडायला तुझ्या पाया घालून जाईल. सरांनी अंडर एस्टिमेट केलं. अख्खं जग आपल्याला ग्राह्य धरतंय. काय धरतंय? ग्राह्य धरतंय. कारण आपण कोरोनात सगळं बंद ठेवलं, कुणी काहीच बंद ठेवलं नाही. आपण लोकांच्या कल्याणासाठी वाऱ्या बंद केल्या, सप्ते बंद केले, काकडा बंद केला, कीर्तन बंद केली, भजनं बंद केली, मंदिर बंद केली, बाकीच्यांनी काहीच बंद केलं नाही. तुकोबारायांचं वर्णन आहे, भले तरी देऊ काशीची लंगोटी पण नाठळांच्या माती. आमच्याशी प्रेमाने वागलात, आमचं धोतर सोडून तुमची लाज राखू, पण आमच्या धर्माच्या आड आले ना, झेंडाखाली दांडावर करून धोतराची ताकद दाखवू, शेळपाटलेले नाही, फक्त शांत आहे, कारण नम्रता परमार्थ शिकवते. हा बरं का पोरांनो, जरा उभं राहत जा. हा तसं नको, दुसरं माय बाप. स्वतःच्या पायावर उभं राहणं फार गरजेचं आहे पोरांनो. पिढी लय बेकार आहे सध्याची. खिशात पैसा नावात प्रसिद्धी संपली ना, कुत्रं खात नाही कुत्रं. खिशातला पैसा नावातली प्रसिद्धी संपली की कुत्रं खात नाही. करोनात कळलं असेल, प्रसिद्धी आणि पैसा दोन्ही कामी आला. करोडपती नवरा पॉझिटिव्ह निघाला, सख्खी बायको कुत्र्यासारखी भाकर टाकायची. मोत्या नवरा आणि मोत्या एकाच खुटीला होता. तेव्हा त्याला कळलं येतो ट्रेलर आहे भाई, पिक्चर अभी बाकी आहे. म्हणून विनंती आहे, आपल्यासाठी जगा. ज्ञानोबाराय तुकोबाराय समजून घ्या. उभा केलं दुसरं लेक्चर भरायपर्यंत एक 5 तरी ग्रंथ विकले पाहिजेस. सरांना माहित होतं जमणार नाही. पुढचं लेक्चर भरलं, सरांनी उभा केलं त्याला, का रे विकले का? त्याने खाली मान घातली. सर म्हणले माहित होतं रे नाही विकणार. पोरगा म्हणला तेल ठगले ऐकले. सर म्हणले कसं काय? लय थोपय. म्हणला तेल तुमचं काम तुकलं देताना. प्रत्येकाच्या दरवाजात जायतो, दरवाजा वाजवायतो. त्यांनी दरवाजा उदलला, त्यांना फक्त म्हणायतो, हे बदा हे लामायन, हे बदा हे लामायन, तुम्ही घेता का मी वाचून दाखवू? लोक म्हणले देऊ होय पुढं होय पुढं, तुझ्याकडनं तिथं ऐकण्यापेक्षा घेतलेलं बरं. स्ट्रॅटर्जी रे, गणिवी गावा, दुनिया झुकतीये, झुकाने वाला चाहिए. आणि ते झुकाने वाले आपण असलं पाहिजे. आपण तीनच चरणावर मस्तक ठेवायचं, मायबाप देव आणि संत याच्या पलीकडे कुठल्याच भामट्याच्या चरणावर मस्तक नाही ठेवायचं. या विषयाकडे हे कळलं तो जागला. ज्याला आजही कळलं नाही की मी कोण आहे, त्याची अवस्था आजही बेकार आहे. ज्याने आजही पंढरीच्या मस्तकावर मस्तक ठेवलंय, पंढरीच्या चरणावर मस्तक ठेवलंय, काय ताकद आहे त्या पंढरीच्या मायबाप. माझ्या कुठल्या दिशेला पंढरपूर आहे? मी पंढरीकडे तोंड करावं, 3 पावलं चालावे. धर्मशास्त्र सांगतं पंढरीचा नाथ माझ्या घराकडे 47 पावलं चालतो, इतकी ताकद माझ्या पंढरीच्या नाथात आहे.
हे ज्याला कळलं नाही, ज्याने त्याचं चिंतन केलं नाही, त्याचं आयुष्य सुखरूप जाणं शक्य. पण ज्यानं देवाचं नाम कसंही घेतलं, कसंही काळ्या वेळ नाम येईल तैसा बोल, कसंही घेतलं.
उच्चारिता नाही.
मला सांगा, मध रागाने खाल्ला गोड लागत नाही का? हा लागतोच. विष प्रेमानं पिलं मरत नाही का? विषाला म्हणायचं माय किती गोड आहे, माय किती गुणाचे आहे, माय मारायचं नाही, माय एकदा पिऊनच बघते माय, असं म्हणून प्यायचं, मारित नाही का? विषाची परीक्षा घेऊ नये. विषाचं काम आहे मारणं, ते मारतच. मधाचा गुण आहे गोडवा देणं, ते देतच. भगवंताच्या नामाचा गुण आहे पुण्य देणं, समाधान देणं, ते देतच. तुम्ही कसंही घ्या. म्हणून जुनी माणसं लेकरांची नावं देवाच्या नावावर ठेवायची. कसं तरी देवाचं नाव तोंडात येऊ. विठ्ठला, रामा, कृष्णा, नारायणा, ए दत्ता, ए पांडुरंगा, ए तुकारामा, ए ज्ञानेश्वरा, ए जना, ए मुक्ता, काय नावं होती. तसा आयुष्य संतांचं नाव तोंडात येतंय, अजून काय पाहिजे महाराज? भगवंताचं नाम तोंडात यावं इतकं गोड लेकीचं नाव ठेवलंय त्यांनी. कसंही लेकीचं नाव घेतलं तरी भगवंत त्यांना पुण्य देणारच आहे, कारण त्यांच्या लेकीचं नाव देवाच्या नावावर आहे. टाकत लक्ष. ही जुनी माणसं इडी नव्हती रे. पहिली बाई अग्नीला घास टाकल्याशिवाय स्वयंपाक बनवीत का? कारण अग्नी आपलं अन्न पचवते. माऊली वर्णन करतात ज्ञानेश्वरीमध्ये, तसंच गीतेमध्ये वर्णन आहे, अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चमेन्यम चतुर्विधम. अरे तू कुठल्या बेसिसवर माझं अस्तित्व नाकारतोयस? अर्जुना, तुझं खाल्लेलं अन्न पचवणारा मी आहे. अहम मी आहे जो तुझं अन्न पचवतोय. जठरामध्ये अग्नी म्हणून जो वास करतो तो जर विठ्ठल आहे, तर कुठल्या बेसिसवर आम्ही स्वतःला शान समजतोय? मग चाले शरीर पचवणारच तू आहे, मग चाले शरीर कोण बोलविते?
कुणाचे सत्य, कुणाचे
शंकराचार्य वर्णन करतात, करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. बोला श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी. जिवे पिबस्वामृत मृतमेतदेव, जिवे पिबस्वामृत मृतमेतदेव, गोविंद दामोदर माधवेति.
श्री
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे.
कौन कहते कि भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. कौन कहते कि भगवान खाते नहीं, वे शबरी के तरह खिलाते नहीं. अच्युतम केशव कृष्ण दामोदरम, राम नारायणम जानकी वल्लभम. अच्युतम केशव कृष्ण दामोदरम, राम नारायणम जानकी. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना.
कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना.
कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना. ओ पालन हारे, निर्गुण और न्यारे, तुमरे बिन हमरा कोनो नाही. हमरी उलझन सुलझावो भगवान, तुमरे बिन हमरा कोनो नाही. हरि बोल. ओ पालनहारे, निर्गुण और न्यारे, तुमरे बिन हमरा कोनो नाही. तुमरे बिन हमरा कोनो नाही. ये मत कहो प्रभु से मेरी मुश्किलें बड़ी है. ये मत कहो प्रभु से मेरी मुश्किलें बड़ी है. इन मुश्किलों से कह दो, इन मुश्किलों से कह दो, मेरा प्रभु बड़ा है. इन मुश्किलों से कह दो, मेरा प्रभु बड़ा.
त्याच्याशिवाय कुणी तारत नाही महाराज आम्हाला. म्हणून आमचा विश्वास आहे, आम्हाला जे मिळतंय अखंड चिंतन, पण हे चिंतन आमच्या पदरात पडलंय. माझ्या वडिलांची तुझी चरण सेवा.
मिराशी
आम्हाला पांडुरंग कळला का तर आम्ही आमच्या बापाच्या पोटी जन्माला आलो, जो आमचा बाप माळकरी आहे. आमच्या घरात परमार्थ म्हणून आम्हाला ज्ञानेश्वरी कळली, आमच्या घरात परमार्थ म्हणून आम्हाला गाथा कळला. जर आम्हाला ज्ञानोबा तुकोबाराय जन्मल्यापासून कळले नसते तर आम्ही या स्थितीला उभा राहिलो नसतो. आमच्या घरात परमार्थ आहे म्हणून आम्ही आज यशाच्या शिखरावर आहे. त्याचं कारण आहे अभंगाचं प्रथम.
धन्य माता पिता तयाचिया,
धन्य माता पिता तयाचिया,
कोणी कन्या पुत्र, कोणी कन्या पुत्र होती सात्विक, कोणी कन्या पुत्र,
या परमार्थाची पावती, या नामचिंतनाचं फळ कुळी कन्यापुत्र होती जे. मुलगा असो नाही तर मुलगी, संप्रदायात फरक नाही. इथे सकलांचे येथे प्रत्येकाला आहे. जनाई, मुक्ताई, सखुबाई, कान्होबात्रा, तुकोबाराय, ज्ञानोबाराय, चोखोबाराय, नामदेवराय, नाथबाबा, सगळ्यांना परवानगी आहे. मुलगी असो नाही तर मुलगा, पण वर्णन आधी मुलीचं आहे. कारण 21 कुळाचा उद्धार करतो तो मुलगा आहे आणि 42 कुळाचा उद्धार करते ती मुलगी आहे. दोन्ही घराचा उद्धार करायची ताकद एका स्त्रीमध्ये आहे. विचार करा मायबाप. ब्रह्म, विष्णू आणि महेश तिघांनाही महिषासुराचं मर्दन जमलं नाही, कारण ब्रह्माचा वर आहे महिषासुराला की तुझा देव आणि दैत्य वध करू शकत नाही. तिघही दमली आहेत. अहो जर विनाश होईल महिषासुराचं, जर राज्य चाललं तर पृथ्वी तलाचा, पाताळ तलाचा आणि या स्वर्ग लोकाचाही विनाश होईल. स्वतःचं राज्य निर्माण करेल तो महिषासूर. माजलाय, अधर्माने माजलाय. तिघांनाही वध करता आला नाही. तिघांनी मिळून एक स्वरूप निर्माण केलं, ती म्हणजे आदिशक्ती आई भवानी. आणि तिला सांगितलं, अगं आई, आमच्या तिघांनाही जमलं नाही, पण आमचा विश्वास आहे तुझ्याच्याने अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. साधं सांगायचं म्हटलं तर तिघांनाही जे जमलं नाही ते एका स्त्रीने करून दाखवलं, तिला आदिशक्ती आई भवानी म्हणायचं. ते स्वरूप लेकीचं. काय म्हणावं, जिथे नवऱ्याचा संसार गौरी म्हणून तेवढ्याच आत्मीयतेनं नम्रतेनं सांभाळते आणि तीच दुर्गा होऊन सगळ्या विनाशाचा संहार थांबवते. ती ताकद म्हणजे एक मुलगी आहे रे. मुली इतकं गोड काही नाही महाराज. मोहिनी स्वरूपामध्ये, मोहिनी, मोहिनी स्वरूप, मोहिनी रामभाऊ पाटलाची, मग मोहिनी देवाने घेतलेला अवतार. कारण दैत्यानी देवाचं स्वरूप घेऊन समुद्र मंथनाहून निघालेला अमृत छलकपटाने त्यांच्याकडे घेतलं. जर ते अमर झाले असते तर विश्व सत्यावर चाललं नसतं. म्हणून विष्णूने कुणाचं स्वरूप घेतलं? मोहिनीचं स्वरूप घेतलं. आणि मोहिनी दैत्यांकडनं अमृत आणण्यासाठी छान निघाली आहे. आणि ती मोहिनी इतकी देखणी आहे की तिच्या बगड बघून दैत्य भुलले यात वाद नाही, देवही भुलले, शंकरही भुलले, ब्रह्मही भुलले, इंद्रदेव, चंद्रदेव, जेवढे काही देव आहे सगळे तिच्याकडे बघून भुलले.
वा,
प्रत्येकाला वाटलं हिच्यासारखी आम्हाला पत्नी पाहिजे, है की नाही? हिच्यासारखी आम्हाला पत्नी पाहिजे. एकमेव सूर्यदेव होते ज्यांना असं वाटलं हिच्यासारखी गोड जर माझ्या पोटी कन्या जन्माला आली तर काही सद्भागी पुरुष असेल मी.
काय वाटलं सूर्यदेवांना? इतकी देखणी, इतकी सुंदर जर माझ्या पोटी कन्या जन्माला आली, मुलगी जन्माला आली तर काय भाग्यवान बाप असेल मी. इतकं सुंदर देखणं लेकरू माझ्या पोटी जन्माला आलं. देवालाही कौतुक वाटलं. जिथं प्रत्येक देव पत्नी म्हणून वासनेनं बघतोय, तिथं वात्सल्य निर्माण करणारा सूर्यदेव, त्याचं मन बघून देवानी वर दिलाय. अरे ज्या द्वापार युगामध्ये कृष्ण म्हणून मी वसुदेव देवकी मातेच्या पोटी जन्माला येईल, त्याच द्वापार युगामध्ये राधा म्हणून मी तुझ्या पोटी जन्माला येईन. जी ताकद अशी असेल, अख्खं विश्व ज्याच्यावर भाळलंय, अशा लाखो मोहिना ज्याच्यावर भाळतात, तो भगवंत जिच्या रूपावर भाळलेला असेल तिला राधा म्हणावं, तिला लेक म्हणावं. अख्खं विश्व ज्याच्यावर प्रेम करतं तो त्रैलोक्यनाथ एका गोड स्त्रीवर प्रेम करतो, ती म्हणजे राधा आहे. काय ताकद लेकीमध्ये महाराज. अशी राधा दारातनं चालली ना तर काकीला बसलेला कृष्ण यशोदे मातेकडे हट्ट करतो. बरं काय, ह्या पोरांनी त्या राधा कृष्णाला बदनाम करून सोडले. मी म्हणजे किसन आणि तू म्हणजे राधा. श्रावणात मटण हाणणारा कृष्ण, अरे वा. जरा देवाची पात्रता बघत जा, स्वतःची पात्रता बघत जा. हा, मला श्रावण महिना लय आवडतो. तेवढा एकच महिना जिथं माणसं माणसं होत्यात, बिचाऱ्या कोंबड्या सुखानं झोपतात. मला लय आनंद वाटतो, आयुष्यभर मला लय आनंद वाटतो. हा, पण त्याच्यात बी हाणणारी काय काय असते ती. मग विनंती नका रे देवाची बरोबरी, हा बिलकुल नका. एक म्हणला श्रीकृष्णाला 16,108 बायका होत्या, मग मी त्याच्याच बघतोय 2-4 जमत्या त्या. त्याची बायको म्हणली द्रौपदीला 5 नवरे होते, मी कसं करू सांग, म्हणजे तुझं बघा येईन. नवरा म्हणला तू बी गप पण मी बी गप, लय भानगडीत पुढे जाऊ नको. देवाची बरोबरी करू नये रे. देवानी 16,108 बायका करायचं कारण आहे महाराज. तिथे 16,107 मुली कंसाच्या कारावासामध्ये बंदिस्त होत्या आणि जगाच्या मालकांनी त्यांच्या चरणावर मस्तक ठेवलंय. त्या मुली सांगतायत, अहो देवा आम्ही कंसाच्या वधातून, कंसाच्या कारावासातून सुटलो खरं, पण उद्या लोकांसमोर उभे राहिलो तर लोक आम्हाला पवित्र समतील याची काय खात्री आहे? अहो जिथं सीतामाईला लोकांनी सोडलं नाही तिथं आमच्यासारख्यांची काय कथा आहे? लोक आम्हाला पवित्र समजणार नाहीत, आम्ही काय करू? देव म्हणलं विचार करू नका जास्त, माझं नाव तुम्हाला देतो, लोक तुम्हाला अपवित्र कसं म्हणतील. त्या सगळ्या मुलींना भगवंताने स्वतःचं नाव दिलं, स्वतःच्या पत्न्या करून घेतल्या, पण एकाही स्त्रीच्या अंगाला स्पर्श केला नाही. त्याला श्रीकृष्ण भगवान म्हणायचं. देवानं काही मौज मजासाठी केलं नाही तर बायका, बरं काय ऐ किसन हो. आणि कृष्ण 5 वर्षाचे होते त्यावेळेस राधा 22 वर्षाच्या होत्या. राधेला नवरा होता जेव्हा देव रांगत होता. आता तुमची